महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेखसंग्रहातून कॅक्टस आणि फुलपाखरू. काहीतरी वाचता वाचता ती सोफ्यावर आडवी झाली. ही तिची नेहमीचीच सवय. अगदी शाळेत होती तेव्हापासूनची. अभ्यास करता करताच ती पुस्तकावर डोकं टेकवून झोपी जायची. बघणाऱ्याला वाटायचं पोरगी खूप अभ्यास करतेय. पण खरी अवस्था वेगळीच असायची. उघडं राहिलेलं पान एका बाजूला तर कंपासातील साहित्य दुसऱ्या बाजूला. जसं जसं वय वाढू लागलं तसा तसा तिचा गबाळेपणा वाढत गेला ही गोष्ट खरी. झोपेची जागा आता लवंडण्याने घेतली. अशा वेळी डोळे मात्र उघडे असायचे आणि कानही. बराच वेळ झाल्यानंतर तिला काहीसं विसंगतसं वाटायला लागलं. काय ते लक्षात येत नव्हतं. झोपल्या झोपल्याच तिनं खोलीभर नजर फिरवली. सगळं व्यवस्थित, जागीच. सुबक कपाटाची चौकट आणि सुगरणीचं घरटं. खिडकीचा पडदा, पुस्तकाचं रॅक, झुंबरावर हलणाऱ्या रंगीबेरंगी चिमण्या, कपड्यांचं कपाट, शेल्फवरचा शोपीस आणि एअर इंडियाचा महाराजा. व्हॅन गॉग, पाब्लो पिकासो ते तुलसीदास सारं मूळच्याच लयीत. दृष्टी अंतर्मुख झाल्यासारखं तिच्या लक्षात आले ते गाण्याचे सूर. आनंदाचे डोही आनंद तरंग. कुमार गंधर्व संपला की काय हे आकाशवाणी केंद्र म्हणजे काही खरं नाही. तिला नेहमीच राग येई. थोडी तार जुळते ना जुळते तोच भलतंच काही सुरू होई. यांना अजून परंपरा खऱ्या अर्थानं कळालीच नाही असं तिचं मत होतं. मॉडर्निटी कळायला खूप अवकाश. मग आपल्या कायम मताशी संमत असल्याचं दाखविण्यासाठी तिनं हात लांबवून बटण ऑफ केलं. आळस दिल्यासारखं करत ती पलंगावरून उठली. हातातले मराठी डायजेस्ट नजीकच्या टीपॉयवर पालथं ठेवून तिनं पंखा सुरू केला. उकाडा असो वा नसो, पंखा व्रतस्थपणे कायम चालू असायचा. पंखा घुमत राहिल्यावर तिला मोकळं वाटलं. त्याच्या फिरणाऱ्या आकृतीकडे पाहत मगाशी उठताना पडलेली उशी तिनं उचलली. जोरानं हात मारून थोडीशी धूळ झटकली. उशी पुन्हा पायांखाली घेऊन ती सोफ्यावर लवंडली. मध्येच पदरानं घाम पुसला. पंख्याचा वारा अंगावर घेत ती बराच वेळ पडून राहिली.
फेकून दिलेल्या मासिकातले लेखकाचे डोळे तिच्याकडे आशाळभूतपणे पाहत होते. तिच्या मनात एकाएकी कितीतरी मूलभूत प्रश्न आले. वस्तूंबद्दल, माणसांबद्दल. तिला वाटलं, आपल्या डोक्यात निरनिराळ्या वस्तू, व्यक्ती, भावसंबंधांचा फिरता कोलाज आहे. फॉर्म डोक्यात असावा तसं. मग तिला एक वेगळीच कल्पना सुचली. पण कॅनव्हासवर कितीतरी महागडे रंग चितारून झाल्यावर तिनं नाद सोडला. त्यापेक्षा विचार करणं कितीतरी स्वस्त आणि स्वस्तदेखील. उदाहरणार्थ, बटण दाबलं की हा पंखा फिरतो कसा? किती नियमितपणा वगैरे वगैरे. वैज्ञानिकांचं कौतुक करत ती पंख्याकडे पाहत राहिली. दिवाणखाना अद्ययावत, तिच्यासारखा रेखीव आणि कितीतरी सोफिस्टिकेटेड. झुलणारे पडदे आणि पडदा झुलताच किणकिणणारं झुंबर, पडद्यावर पिसारा फुलवून नाचणारा मोर, त्याचे बोलके डोळे तिच्याशी संवाद साधणारे. त्या नाचऱ्या हावभावांत तिला हल्लकपणा जाणवला आणि वेगळासा स्पर्श, गात्रे फुलवून टाकणारा. कसला स्पर्श असावा? ओहो! हातावर फुलपाखरू बसलं होतं. ठिपक्या ठिपक्यांची अभिनव रंगछटा ल्यालेलं मखमलीसारखं मऊ लाजरं गोजीरवाणं हसरं. पंखांची पातळ शिडं फुलवत हळूहळू ते पुढं सरकत राहिलं. आतापर्यंत तिच्या सुस्तावलेल्या शरीरात उत्साह संचारला. डोळ्यांत बालिश चमक उतरली. लहानग्यानं गादीवरून दुडदुडत जावं तसं ते फुलपाखरू वाटत होतं. पायाखालची उशी मांडीवर ठेवून तिनं तीवर हातांचे कोपरे टेकवले. फुलपाखरू बसलेला हात अलगद हलवून ती त्याच्याकडे अनिमिषपणे पाहत राहिली. त्याची एकमेकाला खुलवणारी चमकदार विलक्षण रंगसंगती, हे सारं इतकं आकर्षक, हे सारं इतकं कसं आकर्षक? निसर्ग जादूगार की चित्रकार? यावर तिनं त्याच्याशी वाद घातला होता. निसर्गनिर्मित कलेचा प्रांत वेगळा असतो व त्यात दिसून येणाऱ्या शैलीला गौण शैली असं काहीसं म्हटल्याचं तिला स्मरणात होतं. पण तिचं स्वतःचं असं ठाम मत होतं की माणसापेक्षा निसर्गकला कितीतरी श्रेष्ठ आणि स्वयंसिद्ध.
इतका वेळ मऊशार हातावरून चालणारं फुलपाखरू हालचालीनं उडालं. कोपऱ्यात जाऊन बसलं. तिला लहानपणच्या खेळाची आठवण झाली. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. कोपऱ्यात निवडुंग होता. चिनी निवडुंग, काटे कमी असलेला. China cactus. निवडुंगाला फुलं आली होती. छानशी, मोहून टाकणारी. फुलपाखरू फुलावर न बसता काट्यावरच बसतंय की काय असं वाटल्यानं ती अस्वस्थ झाली. पुन्हा पुन्हा हाताकडे बघू लागली. कशाला उडून गेलं आपल्या हातावरून? इथं काय काटे टोचत होते? ती गच्चीत आली. आल्हाददायक मोकळ्या हवेत सुखावल्यासारखी झाली. वाऱ्याच्या हेलकाव्यानं डुलणाऱ्या इझी चेअरमध्ये ती टेकली. आकाश न्याहाळताना तिला बरंच काही जाणवलं. त्याचे विविध छटा खुलवणारे रंग चित्रकाराला कधीच जमणं शक्य नाही अशी रंगसंगती, घनता आणि गहिरेपणानं प्रतीत होणारे आकार, ढगांच्या कुशीत थकलेले मोर, सशांचा बागडता कळप, जखमी लंगडता उंट, फिकट निळीने रंगवून वर केशरी झाकाचा कुसुंबी कापूस, ढगांचे हत्ती संथ गतीने जाणारे, फुलपाखरू, मघाचे रंग, ही सारी आपल्याला दिसणारी निसर्गाची किमया. प्रत्येकाला कदाचित जाणवतील वेगवेगळे आकार, आपापल्या मताप्रमाणे किंचित खिन्नता किंवा सावळं उदासपणं. तिला दुःखाच्या संमिश्र अर्धछटा असलेल्या एका कवितेच्या ओळी आठवल्या. ओठांची मिथिला ल्याल्या पदरातील नभ व्याकुळते. बेल वाजली म्हणून ती उठली. अगदी सावकाश. केस सावरले. पदर नीटसा केला. दार उघडलं. सकाळी 10ला बंद केलं की सायंकाळी 5 वाजता उघडायचं याची तिला सवय पडून गेलेली. दारातून आत येणाऱ्या देहाकडे पाहताच तिला मघाचं फुलपाखरू कुठंतरी हुळहुळल्यासारखं वाटलं. त्याच्या शर्टावर तशीच पण वेगळी फुलपाखरं होती. पण शर्ट खूप वापरून त्यांचे रंग निर्जीव कोमट झाले होते. ही आपलीच निवड. कितीतरी आकर्षक. त्यानं नेहमीच्या शिरस्त्यानं चपला दाराशी झटकल्या. शबनम बॅग खुंटीवर लटकावली. कुठंही कुठली वस्तू कुठे ठेवायची याच्या जागा आखीवपणे ठरलेल्या. जराशी चुकामुक झाली की सुस्थितीत होईस्तोवर ती विसंगती जाणवत राहते. अंगातला शर्ट काढून तो बाथरूममध्ये गेला. जाताना हम बेखुदी में तुमको पुकारे चले गए, सागर में जिंदगी को उतारे चले गए. आपला धनी काही काळ आत गेल्याचं पाहून शबनमला धन्यता वाटली. तिनं सुस्कारा सोडला. हिंदी कवितांचे मराठी अनुवाद आणि मराठी कवितांचे हिंदी अनुवाद शबनममधून बाहेर यायला धडपडत होते. दिवसभर एकाच जागी कोंडून राहायचं म्हणजे काय? पण आता आधी कुणी बाहेर पडायचं? मराठी की हिंदी? तेही इतरांच्या स्पर्धेत. Ted Hughes, Sylvia Plath, Ezra Pound, Emily Dickinson, Charlotte Bronte या वादावादीत भिंतीवरची खुंटी ढिली झाली. ती खाली आली. वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तशा कविता बाहेर पडायला लागल्या. कविता बाहेर संपल्या आणि तमाम मराठी वाङ्मयाला दिलेल्या शिव्या आल्या. टॉवेलला खसाखसा केसाळ हात पुसून तो बाहेर आला. सोनिया, आपला पम्या ग्रेटच बरं का. काय झालं? आविष्कारमध्ये त्याची ती कथा वाचली. साला, मराठी वाङ्मयात तडफ नाही. त्याच्यासमोर चित्रे, जिये, नासी, श्रीदा, एव्ही सारे भिकार. कोंडुरा काय, सातसकम काय, काय सारं भंकस साले, पेटी बुर्ज्वा. वाचा म्हणावं गाडगिळांना या कथा. तलावातलं चांदणं बिंदणं शोधणं सोडा म्हणावं. नाम्या दिल्या मन्या, नाम्या दिल्या मन्या, भालू, मुक्या, सद्या, अरुण हे जर लिहीत नसते तर मराठी साहित्याचं काय झालं असतं कोण जाणे. अहो अहो, पण हा मन्या कोण? मन्या माहीत नाही? काय कमाल झाली. तो ओकाचा, पांढरी कातडीवाला. ग. ही माणसं नसती तर मराठी वाङ्मयाला काही भाव आला नसता. मराठीतला टी. एस. इलियट यातनंच होणार कुणीतरी, बघ तू.
बोल. बोल बोलता त्यानं बिडी शिलगावली. सोनिया चहा टाकण्यासाठी आतल्या घरात गेली तेवढ्यात आणखी एकाची भर पडली. त्याला पाहताच पाटील म्हणाला, पम्या, आताच तुझा विषय निघाला होता. काल बावड्या मुंबईत भेटला. तुझ्या कथेची इतकी तारीफ करीत होता. वेल्सच्या पावलावर पाऊल ठेवलंय. म्हणाला, मराठी साहित्याला साली डेप्थच नाही. नुसता पांचट मध्यमवर्गीयपणा. परवा त्या भाल्याचं त्या मासिकातलं स्टेटमेंट फार आवडलं. तो म्हणे, रेग्यांच्या एका कादंबरीची बरोबरी श्याम्याची एकच जाडजूड कथा करील. उगीच छाप छापून सालं त्यात कसलं एस्थेटिक्स आलंय कुणाला ठाऊक. तेही नेमकं त्या मनमाडच्या प्राध्यापकालाच आवडतं. भलताच फुगवून लिहितो. मन्या, श्याम्या, नाम्या, मुक्या, सद्या हे वर्तुळ होईपर्यंत चहा आला. चहाचे दोन कप बाहेर आणून तिनं ठेवून दिले. पम्याच्या खिशातून बिड्यांचं बंडल बाहेर येतच सोनिया किळसवाणा चेहरा करून घरात निघून गेली. दोघांच्या गप्पा किमान तासभर संपणार नाहीत याची तिला कल्पना होती. अजून हिंदीतल्या धुमील दुष्यंताचा विचार व्हायचा होता. अशोका हॉटेलजवळील टपरीवरून आणलेली पानं तोंडात कोंबून गप्पांना रंग चढला. सोनिया दोघांना डिस्टर्ब न करता गच्चीत जाऊन उभी राहिली. बागेतील झाडांना फुलं आलेली पाहून तिला बरं वाटलं. घरगडी फुलझाडांना पाणी सोडत होता. ते सोडलेलं पाणी आखीव मार्गानं आळ्यात जात होतं. गुलाबवाटिकेचं फुटलेलं आळं दुरुस्त करून घरगडी नेहमीच्या कामाला निघून गेला. तो पाठमोरा होताना त्याच्या डोक्यावर फुलपाखरू दिसलं. शबनम बॅग काखोटीला मारून पम्या घराबाहेर पडल्याचं पाहून ती चार पायऱ्या उतरून खाली आली. दिवाणखान्यात पंखा फिरत होता. रेडिओ गुणगुणत होता. पुस्तकं आपापल्या जागेवर होती, एकमेकांवर रेलून. कोपऱ्यातील निवडुंगाच्या फुलावर बसलेलं फुलपाखरू तिथेच झोपी गेलेलं पाहून सोनियाला वाईट वाटलं. डोळ्यातून चालणारं, मनातून बोलणारं, हातातून पळणारं हेच का फुलपाखरू?
कोपऱ्यातली कुंडी उचलून ती बाहेर आली आणि उर्दू शायरी गुणगुणत तो अभ्यासिकेतून आला. तो गात असलेल्या काव्यात फुलपाखराच्या गळून पडलेल्या पंखांचाही संदर्भ होता. महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेखसंग्रहातून कॅक्टस आणि फुलपाखरू हा लेख येथे समाप्त.